श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मभूत मोरे दादा. तात्या चालू वाटतं ना? ब्रह्मभूत आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान असले गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन येते बसले. श्री स्वामी समर्थ. सेवेकरांना माझा मनापासूनच श्री स्वामी समर्थ. आपण सगळ्यांनी महिनाभर सेवा केली, जशी जमली असेल तशी केलेली आहे. ज्या ताईंना जमलं रुद्र अभिषेकसाठी आल्या, काहींना जमलं नव्हतं त्यांनी घरी केलं, काहींना जमलेलंच नाही आहे. काहींच्या घरातील वातावरण असं असतं की ती ताई निघायला लागली का माणूस म्हणतं मग काय तू देव देवच करास, कोण काय बोलतं कोण काय बोलतो. त्याच्यात पण आपल्याला ही निगेटिव्हिटी असते, म्हणून आपण केंद्रात जास्तीत जास्त वेळ देऊ शकत नाही, पोचू शकत नाही. त्याच्या मागे त्या माणसांचा माणसांची पण चुकी नसते, आपणच सेवेला तयार नसतो. आपल्याला बऱ्याच महिलांना कशी सवय आहे, सातला उठायचं, आठला उठायचं, काय करू बाई मग वेळ वेगळा नवरा डबा करा ना पोऱ्या डबा, असे कारणं देतात. मग ते माणसं पण विरोध करतात. आपली सेवा वाढत नाही तर आपण महत्त्वाच्या सेवेला हजर होऊ शकत नाही, कारण आपल्या ती निगेटिव्हिटीच निघत नाही. काही करण्यासाठी आपल्याला आधी स्वामींची सेवा करावी लागते, त्यांच्याशी गप्पा माराव्या लागतात, खूप असं हे घ्यावं लागतं, एनर्जी तयार करावी लागते. जशी एका एखाद्याला डायबिटीज असतो, बी पी असतो, गोळ्या द्याव्या लागतात, तसं जर आपल्या जीवनात काही करून घ्यायचं असतं, अन अन म्हणजे अपेक्षित असा बदल आपल्या जीवनात करायचा असला आपल्याला, तर ती एक टॅबलेट घ्यावी लागते. टॅबलेट कशा आहेत त्या? सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. म्हणजे कळालं का तुम्हाला? भूपाळी आरती, साडेदहाची जेवणाची आरती, सायंकाळची पण स्वामींच्या जेवणाची आरती असते सहा वाजता. तुम्हाला नाही जमलं, सगळ्यात पॉवरफुल आरती असते तर ती भूपाळी आरती असते. कारण आपण उठून सचन स्नान करून केंद्रात येतो, आपण कोणाच्या संपर्कात येत नाही. तेव्हा जर स्वामींची गप्पा मारल्या तर आपण जास्तीत जास्त आत्मसात करतो. साडेदहाच्या नाही सकाळी जमलं साडेदहाला या, साडेदहाला नाही जमलं तर सहाला या. बऱ्याच ताईंना सांगितलं महिनाभर सेवेला या, बऱ्याच ताई काय आलेल्या नाही. ज्या ताई आलेल्या नसते त्यांना माझी विनंती आहे, आज व्हिडिओ बन बनण्याचं प्रयोजनच ते आहे की उद्या खूप सुंदर कार्यक्रम तुम्हाला महिनाभराची सेवेची फलश्रुती मिळणार आहे. उद्या आहे पोळ्याची अमावस्या. मी दर सोमवारी सांगायची, पहिल्या सोमवारी जवळजवळ छप्पन्न महिलांनी हजेरी लावली होती. महादेवाचा अभिषेक झाला, पंचामृतने आंघोळ घातली गेली. प्रत्येकाने ते ज्याच्या त्याच्या घरून महादेव आणले होते. त्याच्या मागचं पण कारण असं की बऱ्याच ताई घरी अभिषेक करत नाही देवांवर, अभिषेक केला गेला नाही तर ती नि पॉझिटिव्हिटी येत नाही. नुसतं असं धुवून ठेवून द्या, धुवून ठेवून द्या. आपण आपण कसं शरीरात नुसतं पाणी टाकलं तर ते शरीर स्वच्छ होतं का? आपण उटणं तरी लावतो, पंचगव्य तरी लावतो, गोमूत्र तरी लावतो, कोणी कोणी साबण लावतो, शा तेव्हा ते स्वच्छ होतं ना. तसं ते आपल्याला असं फ्रेश वाटतं, तसं देवाला सुद्धा पंचामृतने आंघोळ घालून रुद्राभिषेक म्हणा, शिवमहिमन म्हणा, हा आदेश आपल्या गुरूंचा आहे, ही आज्ञा आपल्या गुरूंची आहे. आपण तिकडनं आणून सेवा करत असो. जे ताई करत नसेल आणि करत पण असेल त्या ताईने उद्या आपले महादेवाची पिंड आणायची आहे, पंचामृत आणायचे, सोबत पाण्याची बॉटल आणायची, परत तमान आणायचे आणि अभिषेक पात्र आणायचे. घरी सेवा झाली नाही तुमची तर इथे ती सेवा होणार आहे. आणि एकशे आठ बेलपत्र काही करून आणायचे, काही करून आणायचे. समजा एखाद्या ताईला जमत नसेल ना, त्यांनी पांढरे फुलं तर मिळतील ना तुम्हाला चांदणीचे, ते घेऊन यायचे. नाही जमलं आपल्या घरी तांदूळ असतात ना, हे बघा अक्षदा, तांदूळ तांदूळाला काय म्हटलं जातं, अक्षदा. अक्षदा काही नसलं तरी अक्षदा हा इतका पॉवरफुल असतो. आपल्या जीवनात आपण जर देवाजवळ काही मागितलं तर ते अक्षय टिकणारं असतं. जर अक्षदा तुम्ही कुठेही वापरलात तर तर तो अक्षदा आपण तांदूळ हा एवढा एवढा आणायचा आहे. बऱ्याच ताई काल सायंकाळी आल्या ना, एकमेकांवर रोसा पडत, ताई मला तांदूळ देस का, ताई मला बेलपत्र देस का, ताई नका करू असं. तुम्ही एक तांदूळ जरी घरचा आणला ना तरी देवाला नसलं तरी हात जोडून बसायचं, त्यांचं स्मरण करायचं. पण उद्या ही सेवा टळू द्यायची नाही, ही पूर्ण सेवा होईल. नंतर आपल्या भोले बाबाला दही लेपनाचा कार्यक्रम होणार आहे. ते दही लेपन जर अमावस्येच्या दिवशी करून आपण जो प्रसाद घेतो तर आपल्याला वर्षभरासाठी आपल्याला काही असेल तर सगळं निघून जातं. प्रत्येकापर्यंत तो प्रसाद पोचवायचा आहे. पोचवायचा म्हणजे कसे त्या ताईंनाच बोलवायचे, गल्ली ताई चालता का केंद्रात, खूप सुंदर कार्यक्रम. बऱ्याच ताई स्वतः तर जमत नाही, दुसरी बलावत नाही, असं नका करू. ही सेवा स्वतःसाठी करून काहीच भेटत नाही. जगाच्या कल्याणासाठी मी जन्म घेते, मला कुठे कोणी भेटलं तरी मी त्या ताईला किंवा दादाला मदत. आपण नुसतं खुशी राहून आजूबाजूचे वातावरण खुश नसलं ना तर काही आपल्याला आपल्याला तरी आनंद होईल का हो? सगळे जेव्हा खुश असतात तेव्हाच आपण खुश असतो. सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांनी उद्या शार्प चार वाजता हजर व्हायचे. आरती झाली साडेसहा पावणे सातला सगळ्यांची सुट्टी होईल. अजून कोणाला काही समस्या असतील तर विचारायचं. हा व्हिडिओ आपल्या स्वामी समर्थ टाकला जाईल, ऐकून घ्यायचं. आणि प्रसाद हा एवढा एवढा काशना देवासाठी आणायचा. पेढा आणा, गुळ आणा, खडी साखर आणा, खोबरं आणा, कोणाकडनं काही घ्यायचं नाही. पाणी पंचामृत सुद्धा आणायचं आहे. झालेली सेवा परब्रह्म स्वामींच्या चरणी.